अरे कशाला म्हणावं नादी लागताय, घोडा आणलाय म्या सुद्धा, असा लावीन ना जीभच बाहेर काढायला लावीन, सहा गोळ्या भरल्यात त्यात, अशी पिक्चर टाईप डायलॉग आणि हुल्लडबाजी करत सोशल मीडियावर रील्स करणारा वीस बावीस वर्षांचा परळीचा पोऱ्या निखिल फड. आपले वडील कैलास फड बरोबर हा देखील आता चांगला चर्चेत आलाय. कैलास फडचा हवेत गोळीबार करतानाचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि अखेर पोलीस प्रशासनाला जाग आली. त्यांनी कैलास फड विरोधात गुन्हा दाखल केला. हे बाप लेक आहेत कोण? बीडमधील बंदूकशाहीच्या धक्कादायक आकडेवारीवरून कसा गदारोळ माजलाय याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर beed जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. बीडमध्ये कशा पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे काढले जातात याचे रोज नवनवीन खुलासे होत आहेत. आपले सहकारी वाल्मिक कराड यांच्यामुळे अगोदरच अडचणीत आलेले मंत्री धनंजय मुंडे यांचे पाय आता त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे अजून खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण धनंजय मुंडे यांचे समर्थक आणि वाल्मिक कराड यांचे निकटवर्तीय मानले जाणारे कैलास फड यांच्यावर परवाना असलेल्या रिव्हॉल्व्हरमधून विनाकारण हवेत गोळीबार केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार शेवटी परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. परळी येथील बँक कॉलनीतील रहिवासी कैलास फड यांनी मागील वर्षी एका कार्यक्रमाच्या वेळी विनाकारण हवेत फायर केले होते. असे करणे नियमबाह्य असल्यानं त्यांच्या विरुद्ध पोलीस कर्मचारी विष्णू फड यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. हे तेच कैलास फड आहेत ज्यांनी विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी परळी शहरातील बँक कॉलनी भागातील मतदान केंद्रावर शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाण केली होती. सोबतच बूथवरील सुरक्षा रक्षक असणाऱ्या पोलिसांना सुद्धा बापलेकांनी अरेरावीची भाषा करत दमदाटी केल्याचं व्हायरल व्हिडिओद्वारे कळतंय. त्यावेळी पहिल्यांदा हे पिता पुत्र चर्चेत आले होते. कमरेला बंदूक खोचून गाड्यांमध्ये फिरणं, महागड्या वस्तू, महागडे कपडे वापरणं, अरेरावीची भाषा करून दहशत निर्माण करणं हा दोन्ही बापलेकांचा नित्यक्रम असल्याचं आता विरोधक सांगतायत. निखिल फड हा मुलगा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असून त्याचे इंस्टाग्राम या ॲपवर दोन लाख पन्नास हजार फॉलोअर्स आहेत. त्यात दबंगगिरी करणारे, कमरेला बंदूक लावून असलेले अनेक फोटो व्हिडिओज दिसतात. मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासोबत दोन्ही बापलेकाचे फोटोज दिसून येतात. त्यामुळे अशा दहशत निर्माण करणाऱ्यांना नेमका कुणाचा आशीर्वाद असतो असा प्रश्न विरोधक उपस्थित करतात. बीडमधील बंदूकशाहीचं हे प्रकरण नेमकं समोर कसं आलं पाहूया. शिवसेनेचे beed येथील जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून कैलास फड यांनी गोळीबार केल्याचा जुना व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तो प्रचंड व्हायरल झाला होता. दीपावलीत शस्त्रपूजन करतानाचा हा गोळीबार केल्याचा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात असलं तरी आता तपासात अनेक बाबी उघड होतील. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अंजली दमानिया, आमदार सुरेश धस चांगलेच आक्रमक झाले असून बीडमधील गुंडगिरी आणि तरुणाईचा प्रश्न उपस्थित करत विदारक वास्तव समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. बीड म्हणजे गँग ऑफ वासेपूर असल्याचा सतत उल्लेख आमदार सुरेश धस करतायत. दहशतवादीचं वातावरण निर्माण करणाऱ्यांवर यापूर्वीच कारवाई करायला हवी होती असं म्हणत इतरही काही धक्कादायक खुलासे त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केले. गोळीबाराचा व्हिडिओ आणि कैलास फडचे मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासोबतचे फोटो अपलोड करत आपल्या ट्विटद्वारे अंजली दमानिया यांनी फड पिता पुत्रांवर कारवाईची मागणी केली होती. वाल्मिक कराडकडे परवाना आहेत, पण त्यांच्याच गटातले कैलास फड आणि निखिल फड दोघांकडे कोणताही बंदूक परवाना नाहीये. मी एस पी नवनीत कावत यांना मेसेज पाठवून त्यांना तात्काळ अटक करण्याचे आवाहन केल्याचं त्या म्हणाल्या होत्या. बीड जिल्ह्यात दोन हजार एकवीस मध्ये एक हजार अठ्ठ्याण्णव बंदूक परवाना धारक होते. दोन हजार चोवीस पर्यंत ही संख्या बाराशे एक्क्याऐंशी वर जाऊन पोहोचली. म्हणजेच या चार वर्षांच्या काळात थोडे थोडके नव्हे तर एकशे त्र्याऐंशी बंदूक परवाने वाटप केले गेले. परंतु परळी सरपंच आंधळे यांचं खून प्रकरण झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडे आलेले जवळपास दोनशे पंच्याण्णव अर्ज महसूल प्रशासनाने रिजेक्ट केले. विशेष म्हणजे या दोनशे पंच्याण्णव लोकांना शस्त्र परवाने दिले जाण्यासाठीची फाईल पोलीस प्रशासनाने व्हेरीफाय करून पुढे पाठवलेली होती. बीड जिल्ह्यात एवढा मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने वितरित केल्याची बाब निदर्शनास आल्यानंतर त्या तुलनेत परभणीत केवळ बत्तीस तर अमरावती ग्रामीणमध्ये दोनशे त्रेचाळीस परवाने असल्याचं ट्विट अंजली दमानिया यांनी केलंय. त्यामुळे बीड जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने दिले कोणी, हा यासाठी नेमका कुणाचा आशीर्वाद आहे हा प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केला. दरम्यान कैलास फड यांच्याकडे असलेले बंदुकी परवाना घेतलेले आहेत का याबाबत माहिती घेतली असता पोलीस स्टेशन परळी ग्रामीणच्या अभिलेखावर जिल्हाधिकारी बीड यांच्या शस्त्र परवाना क्रमांक दोन हजार तेवीस बी आर झिरो तीन दिनांक सत्तावीस दोन दोन हजार तेवीस नुसार रिव्हॉल्व्हरचा योग्य त्या अटी व शर्तीसह परवाना दिलाय. तरी त्यांनी मागील वर्षी विनाकारण हवेत फायर करून शस्त्र परवान्यातील अटी व शर्तींचा भंग केलाय म्हणून त्यांच्या विरुद्ध शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ मधील कलम पाच उपकलम सत्तावीस तीस नुसार तक्रार दाखल झाली. अशा घटनांमुळे बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राज्यात चर्चेचा केंद्रबिंदू ठरली असून नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आता कठोर कारवाई करत जिल्ह्यात कसलीही दबंगिरी चालू देणार नसल्याचं एक प्रकारे स्पष्ट केलं. बीड जिल्ह्यात एक बाप आपल्याच मुलाला नेमका कोणत्या मार्गावर घेऊन चाललाय असा प्रश्न देखील सर्वसामान्य नागरिक विचारतायत. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.